सर्व हिंदू बंधू भगिनींना नमस्कार. बंधू भगिनींनो, दहा नोव्हेंबर हा शिवप्रताप दिन. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर चालून आलेल्या, स्वराज्यावर चालून आलेल्या ह्या संकटाचा छत्रपती शिवाजी महाराजांनी कसा फडशा पाडला हे आपण स्वतः ऐकलं पाहिजे, ह्या कार्यक्रमात भाग घेतलं पाहिजे. एवढ्यासाठीच मराठा सांस्कृतिक प्रतिष्ठान बेळगावच्या वतीने सोमवार दहा नोव्हेंबर सायंकाळी ठीक पाच वाजता बेळगाव नगरीतील चव्हाट गल्ली जलगार मारुती मंदिर मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्रातील शिवचरित्रावर गाडे अभ्यासक, जहाल हिंदुत्ववादी नितीन राजे शिंदे हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांना मी विनंती करतो, उद्या सोमवार दहा नोव्हेंबर सायंकाळी ठीक पाच वाजता मोठ्या संख्येने चव्हाट गल्ली मारुती मंदिर मंगल कार्यालयामध्ये उपस्थित राहावे आणि ह्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा. धन्यवाद.